पांडित्य सत्कारणी लावा. पांड्य राजाच्या पदरी असलेल्या पंडीत कोलाहल याची बुद्धी असामान्य होती. त्याच्याकडे येणाऱ्या पंडिताने एखादे असत्यच नव्हे तर सत्यविधान जरी केले तरी पंडित कोलाहल हा आपल्या तरल कल्पकतेच्या जोरावर ते विधान असत्य असल्याचे सिद्ध करी. आपल्या पदरी असलेल्या या पंडिताचा पांड्य राजाला मोठा अभिमान वाटत होता. म्हणून त्याने एक पण जाहीर केला. जो कोणी माझ्या सक्षम या माझ्या पंडित कोलाहलांचा बोलण्यात पराभव करील त्याला एक हजार सुवर्ण मोहरा तर देण्यात येतीलच, पण त्याशिवाय त्याची दरबारात पंडित कोलाहल शास्त्र्यांच्या जागी नेमणूक केली जाईल. राजाने केलेला हा पण सर्वत्र जाहीर झाल्याने देशोदेशीचे गाडे विद्वान त्याच्या दरबारी आले. पण पंडित कोलाहल यांच्याकडून ते पराभूत झाल्याने शरणागती लिहून देऊन परत गेले. एकदा भाष्याचार्य नावाचे पंडित आपला पट्टशिष्य यमुनाचार्य यांच्यासह पांड्य राजाच्या दरबारी आले. भाष्याचार्य आपला पराभव करण्यासाठीच आले असल्याचे समजताच पंडित कोलाहल पुढे यायला आला आणि म्हणाला, भाष्याचार्य, तुम्ही कोणतंही विधान करा, मी ते खोटं असल्याचं सिद्ध करून दाखवीन. खरं असलं तरीही ते खोटं असल्याचं तुम्ही सिद्ध कराल का? भाष्याचार्यांनी प्रश्न केला. पंडित कोलाहल म्हणाला, अर्थात, ते तर माझ्या अचाट बुद्धीचं वैशिष्ट्य आहे. भाष्याचार्यांनी आव्हान दिलं, मग बाप हा अगोदर आणि नंतर मुलगा हे माझं विधान खोटं असल्याचं सिद्ध करा पाहू. यावर पंडित कोलाहल म्हणाला, तुमचं म्हणणं साफ चुकीचं आहे. मुलगा हा अगोदर आणि नंतर बाप ही वस्तुस्थिती आहे. जोवर मुलगा झालेला नसतो तोवर त्या माणसाला कुणी बाप म्हणत नाही. एखाद्याला मुलगा झाल्यानंतरच त्याला बाप म्हटलं जातं. म्हणजे अगोदर मुलगा आणि नंतर बाप. तेव्हा भाष्याचार्यजी, तुम्ही मला निमूटपणे शरणागती लिहून द्या आणि इथून निघून जा. आपल्या गुरुचा शरणागती लिहून देण्याकडे कल झुकला असल्याचे पाहून शिष्य यमुनाचार्य पुढे सरसावून म्हणाला, पंडित कोलाहलशास्त्री, बुद्धीच्या जोरावर ही तुम्ही केवळ शाब्दिक कसरत चालविली आहे. तरीही मी तीन विधाने करतो. ती खोटं असल्याचं जर तुम्ही सिद्ध केलात तर मी तुम्हाला नुसतीच शरणागती लिहून देणार नाही, तर मी तुमचा आजन्म सेवक होईन. मात्र तुम्ही माझे विधाने खोडू शकला नाहीत तर राजदरबारातील ही वैभवशाली नोकरी सोडून आपलं पुढचं उर्वरित आयुष्य तुम्ही अशिक्षितांना व गोरगरिबांना शिक्षण देण्यात घालवाल का?
पंडित कोलाहलांनी होकार देताच पंडित यमुनाचार्य म्हणाला, माझं पहिलं विधान असं आहे की तुम्ही ज्यांच्या आश्रयाला आहात ते पांड्य महाराज भरतखंडाचे भूषण आहेत. माझं दुसरं विधान असं आहे की पांड्य महाराजांची राणी सुनीतीदेवी ही थोर पतिव्रता आहे. आणि माझं तिसरं विधान असं आहे की पांड्य महाराज व राणी सुनीतीदेवी यांना देवानं शतायुषी करावं अशी तुमची माझी नव्हे तर सर्व प्रजेची मनोमन इच्छा आहे. यमुनाचार्य ही जी तीन विधाने केली पांड्य महाराजांच्या समोर खोडून काढणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे. हे हेरून पंडित कोलाहलाने ती विधाने मान्य केली. तरुण यमुनाचार्याला शरणागती लिहून दिली आणि राजदरबारातील नोकरी सोडून तो अशिक्षित व गरीब लोकांना सुशिक्षित करण्यासाठी उरलेलं आयुष्य खर्च करण्यासाठी निघून गेला.